तुझे चांगले विठ्ठला, नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले. तुझ्या नामाची लागली गोडी, भक्ती माझी थोडी थोडी. नाम तुला वाहिले ऐकता, नाम तुला वाहिले ऐकता. तुझ्या नामाचा लागला छंद, रामकृष्ण हरे गोविंद. तुझ्या नामाचा लागला छंद, रामकृष्ण हरे गोविंद. नाम तुला वाहिले ऐकता, नाम तुला वाहिले ऐकता. माता ठेवून चरण तुझ्या, म्हणे ना मायाची जनी. माता ठेवून चरण तुझ्या, म्हणे ना मायाची जनी. नाम तुला वाहिले ऐकता, नाम तुला वाहिले ऐकता.